अयोध्येमधील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सोमवारपेठ येथे माजी नगरसेवक सुहास जगताप यांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच या कार्यक्रमाचं थेट लाईव्ह प्रक्षेपण देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अयोध्येमधील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा देशभरात आनंदात साजरा होत आहे. कराडमध्ये देखील सोमवारपेठ येथे माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त अभिषेक तसेच गोंदवलेकर महाराजांच्या उपासनेचा कार्यक्रम याचबरोबर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले होते. पहाटेपासून दुपारपर्यंत या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमास महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनीही या सोहळ्यास उपस्थित राहून प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. या सर्व धार्मिक कार्यक्रमानंतर श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण देखील माजी नगरसेवक सुहास जगताप यांच्या वतीनं या ठिकाणी दाखवण्यात आले.
आज बावीस जानेवारी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये जी आहे होणार आहे आणि हे औचित्य साधून या ठिकाणी सुहास जगताप यांनी आपल्या घरासमोर मंडप टाकून उपासना व्हावी अशी विनंती जी आहे मला केली आणि त्या विनंतीप्रमाणे आज जी आहे गोंदवलेकर महाराजांची उपासना होते. जरी नाव गोंदवलेकर महाराजांचं असलं तर गोंदवलेकर महाराजांच्या रोमा रोमामध्ये जे आहे हे रामराय आहेत. रामाचंच अधिष्ठान त्यांच्याकडे आहे आणि तेच जन्मभर ते सांगत आले आणि त्याप्रमाणे आज जी आहे ही उपासना इथे जवळजवळ अडीच तास जी आहे झालेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी जे महाराजांचे नित्यनैमित्तिक उपासना आम्ही गेली पन्नास वर्षे या ठिकाणी कराड नगरीमध्ये घेतोय, तर त्या उपासनेचे जे एक पुस्तक आहे ते नवीन तिसरी आवृत्ती जी आहे ही काढलेली आहे आणि त्याचं प्रकाशन सुहास जगताप यांच्या हातून जे आहे आत्ताच नुकतं जे आहे झालेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.